हो, कोण कोण आलंय?
आव, तुम्हाला माहिती ना, आपण वेळापूर्ण येऊन झोपलो होतो.
किती वाजता?
5:30 वाजता.
बर.
तर मला झोप लागली होती चांगली किंवा बघा हो का, ह्याने आले ती असं डायरेक्ट.
मग काय झालं मग? ह्यानी म्हणजे त्यांना नाव नाही काय?
नाही ना, तिकडे दाखवायचं डायरेक्ट आता.
बर, दाखवायचं काय?
हा.
बर. मला वाटलं बिगर नावाची माणसं आली ती कुठनं.
बघा, अचानकच अचानक ते फोन नाही बिन नाही, काय सुद्धा केला नाही.
अचानकच. काय केला नाही?
फोन नाही, काय सुद्धा नाही.
हा, फोन केला, बर.
तर अचानकच आले ती घरी, आम्ही झोपलो होतो गपचूप गपचूप काम केलंय सगळं.
मग तुला फोन फेकून हाणला नाही?
माघारी जाऊ आता.
नाही हाणला फेकून.
नाही नाही नाही, कसं जायचं
ए, तेल कशाला?
ए.
तेल असतं बे तेव्हा.
काय हे बायकांचं. आणि इथं बघा, आले आले ह्यांनी तिकडून पंढरपूरमधनं येताना काहीतरी सोनं आणलेलं आहे.
लिंबूनी का पिळा तर वली होती, पिळा
आणि इकडं बेळ्याची तयारी, तेव्हा इकडं घुसम्या आणि आणि हे यांना तर ओळखतायच तुम्ही आणि ह्यांना तर ओळखताय, सासूबाई आमच्या, माझ्या सासूबाई त्या ओळखलंच असेल तुम्ही.
चहा केलाय की मी.
हा, चहा केला बघा, सासूला चहा दिलाय. मला पण काय दिला नाही वाटतं. हा, दिला, इकडे ठेवलाय. हो, मोकळा दिलाय बघा, मोकळाच प्याला दिलाय. आता काय होईल, रागाला जाणार सासूबाई मला दिल्यामुळे चहा. बघा, मला इथं चहा दिला असा एवढा काचाचा भरून.
घुसम्या, ए घुसम्या.
गोस्म्या हे झाला, झोपेतनं झोपेतनं उठलाय, त्यामुळे जरा बोल नाही. शिवानी पण काय अशी तिचं दात पडले, तिला बोलाय नाही लवकर, जरा फास्ट. ठीक आहे हो, कशी ओळख करते <laughs> तर आल्या आल्या भेळीचीच तयारी केली.
या भेळ खायला, या भेळ खायला.
श्रावण महिना आहे ना, त्यामुळे भेळीचीच तयारी आहे सगळी आता. हा, शेंगदाणा पण आणलेत खायला. हा, सगळं.
आणि ही पण आणली या.
काय आणली?
गुळाची काय म्हणते?
गुळा चकली, गुळा चकी. हा, गोडी शेव.
गुडी
<laughs> गोळाची शेव, गुळा शेव म्हणते, पापड्या खायला, शेव.
तुमच्या इथं काय काय मिळतं सांगा.
इथं हे सगळं भेटतंय. आता बाजार आहे, बाजारातनं काय काय आणतो थोडंसं. हां, गरम गरम भजी आणतो.
तिला भजी आणा म्हण, तिला भजी आणा.
बरं, गरम गरम भजी आणूया सासूबाईसाठी. आणि यांच्यासाठी काय ककडी, कांदं, काय टमाटी.
ए तने लय टाकू नको.
हां.
पिळलं का लिंबू? तर या आईनं बघा काय काय आणलंय माझ्यासाठी. तुम्ही येऊ नका जवळ अजिबात सुद्धा इकडं. तर नाही हो का, आजीनं काय घरच्या शेंगा आणले ते. हो, आहे का, भुईमुगाच्या शेंगा आणले ते. हे उन्हाळी सामान मी आणलं नव्हतं, कारण गाडीवर आणताच येत नव्हतं, त्यामुळं आता.
पापड है इसमें, तेल लगा है.
हा.
ज्वारी का है, ज्वारी का.
शाबूचा. आणि इकडं कुरडया आहेत त्या.
ही नाही कुरवडी.
मग?
ही कुरवडी.
आणि इथं शेवळ्याची खीर बनवायला शेवळ्या आहेत त्या. तुला काय पाहिजे रे? हा, होय.
गव्हाच्या बेसन.
तुला काय काय पाहिजे?
संध्याकाळी करायचं आता.
काय करायचंय?
ही पापड्या.
नाही बाबा, मी तळणार नाही अजिबात सुद्धा, ती मला आणली ते. तर इकडं दूध पण आणलंय हो का, घरचं आहे का?
म्हशीचं.
हा, शेळीचं दूध आहे, तुला माहिती नाही रे?
नाही, मला माहित नाही, सांगितलं.
हा मग तर चला, आता हे सगळं आणलंय बघा, आपण सगळं भरून ठेवूया आता.
संध्याकाळी तळायचं.
नाही नाही बाबा, मी तळणार नाही अजिबात सुद्धा.
संध्याकाळी जेवणात.
मी तुम्ही शाळेत गेल्यावर तळून खाणार.
काहीतरी हे.
हा, काय?
नसतं, पण आता तळायला लागतं श्रावण असल्यामुळे.
हा. श्रावण सोमवार असतंय. हा, सांडगं पण आहे ते बघा, आहे का? हा.
थोडं राहिलं होतं.
थोडं राहिलं ते ना.
तळून तळून थोडं हो, मग सगळ्याला
चला आता आज बाजार आहे, बाजारात जावा काय तर वडापाव भजी बिजी घेऊन याच वाटते आजीला.
पप्पा चालले जाणार.
हा.
पप्पा चालले रे.
तू पण जा की.
घेते जाऊन.
का?
फिरून येते रे बाजारात.
बरं जाऊ द्या चला. तर सगळं हे भरून ठेवूया आपण, परत बाजारातलं आणलेलं बघू काय ना काय काय आणते काय काय नाही. हा होय का?
मला दिले ना.
काय ग? हा इकडे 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 या. इकडे या. काय ग, खुशीला शिवणला भेटायला आलाय का तुम्ही? हा खुशा, तुला भेटायला ते तुझ्या फ्रेंड काय ती फॅन. हा होय का? अगं काय हसताय तुम्ही अग? हा बोला की ग.
मी पण तुमच्यासारखं.
हा? ए चला रे चला, भजी आणले तर चला. खावा, भजी आणले तर आई.
भजी आणले ते गरमागरम.
गरमागरम भजी आणले ते चल. तुला आणली आहे योगिताला आणली आहे मटकी.
मटकी आणा म्हणले आणली म्हण पड.
चला चला द्या भजी द्या भजी द्या चला. तिथं काय काय आणलंय सगळं माळवं बिळवं घेऊन आले ते बघा. कांद्याची पात आणली आहे.
काय?
होय, मुगाचं भजी आहे.
ते डाळ टाकले तीन हो.
पण हाय ना डाळ.
खावा.
मिरच्या आणल्या तुला आवडीच्या.
अगं मी कांद्याची पात घेतली.
खा मिरची खा मिरची खा. हा चला ए ये बाया.
मामा.
कांद्याचं नाही तर कांद्याचं नाही तर भजी.
कांदे जायचं.
तुला आवडत नाही ना शिवानी? ये.
माझा खाऊ शेत माझा खाऊ शेत बनाव.
भजा खावा.
बाजारातलं भज.
बाजारातलं भजी आहे बुधवारच्या. दुसरं आणलं नाही बहुतेक काय ह्यांनी.
परवा दिवशी करून दिलं काय बाबा?
ही असली मटकी आणली आहे, ती खुराक आणलंय सकाळी खायला.
ती ती ती
साफ पाणी किरकोळ सगळं असतं.
ती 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 नव ती ही इगळी मीटिंग असते.
रोज आहे बायकोला तर बहीण आल्यावर तर यावं की घरी. घेतली बाबा कसं करायला लागले तर.
आलो म्हणून तर लवकर आलो. असं.
पडचाल तिच्या अंगावर.
बाई, किती भेले त्या.
भाऊ खरं सांगा, एवढी घेतली एवढी.
चालू असतं.
नाही.
आता म्हणून लवकर आला, 11 वाजत तर येत नाही.
हा बोल बाबा. घरी आहे बोल की.
ती पण फोन केलाय ताईने.
आता येऊन गेलो की मला तू वळून गेला तिथनं.
मग रोज करावं लागतं. आता म्हणून आता नाही.
मग फोन केला केला येते का कसं?
तिथनं मला ते पुन्हा तर घेऊन गेलता की वळून.
तिथनं अर्धा जातो चांगला याला.
अर्धा एक तास जातो, अर्धा बी नाही.
उगा ते आता आपण घरी आहो म्हणून आले तर म्हणायचं.
हा मग तेव्हा मी इकडं
हम्म.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
रामद्याच्या इथं घेतलं.
बरं चला घ्या, आता जेवायचं नाही का आता?
काय खाल्लं पोटाला काय
खाने वाला करेंगे.
पोटात रिगच नाही, कुठं बसायला जागा नाही अजिबात सुद्धा.
काय.
हा
कुठं ठेवावं, कुठल्या कोपऱ्या कोपऱ्याला टाकावं आता.
तेच की मग.
मला तर भात आहे बाबा, ती माझा भात आहे कोणी खाऊ.
चला बघा इथं पातळ बघा भाजी केली आहे ह्याची शेपूची.
भात आहे करताय. हा
मला तर काय येत नाही पण कशी केली आहे. इकडे कांद्याची पात केली आहे. चला जेवायला जेवायला.
गेला.
राहिला, चला मग.
बाबा.
चला खरंच जाऊया कुठेतरी.
लय काय काय आज केलंय जेवायला. हं? चला मग जेवूया.
चला.
हा चला खाऊ आता. सगळीजण गोळ्या मिळ्यान जेवायला चालू आहे बघा. असं चव तुलाच दाखवलंय आधी सगळ्यांना, तुमच्याकडेच दाखवती या.
बघतोय आमचं दाखवतो काय कळना.
म्हणून म्हणलं गोळ्या मेळ्यानं आमचं जेवण चालू आहे सगळ्यांचं.
या जेवायला.
हा या जेवायला. तिकडे शिवानी बसली, अशी पंगत गोल बसली.
मी इकडे बसलोय.
हा आणि इकडं असं सगळं घेतलंय बघा जेवायला.
इकडे सासूबाई बसल्या. तुम्हाला
हा तिथं शिवानी बसली, खुशी बसली. तर चला योग्यतानं हे जेवायला सगळ्यांनी चालू केलंय. मला कोण सुद्धा
लागला बघा, त्यामुळे ओळख होती का बघा.
येते हा तर या जेवायला.
गॉगल आधी टाइम आहे लावत नाही.
नाही, हं.
सगळ्यांना दाखवलं या.
दाखवलं.